नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 2 ऑगस्ट 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले की वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित असणाऱ्या महिला शासकीय कर्मचाऱ्यास तिच्या पूर्णपणे अवलंबून असलेल्या व तिच्याबरोबर राहत असणाऱ्या तिच्या आई वडिलांची अथवा तिच्या सासू सासऱ्याची निवड करण्याबाबत दिनांक 14 डिसेंबर 2022 रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय अतिक्रमित करून पुढील प्रमाणे सुधारणा करण्याचे आदेश देण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आले की महिला शासकीय कर्मचाऱ्यांनी विवाहानंतर तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असणाऱ्या व तिच्याबरोबर राहत असलेल्या आई वडील अथवा सासू सासरे या दोघांपैकी एकाच्या, यामध्ये आई वडील अथवा सासू सासरे याच्या नावासह वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी निवड केली आहे, असे लेखी अर्जाद्वारे ती कार्यरत असलेल्या कार्यालय प्रमुखास कळविणे बंधनकारक असणार आहे. सदरच्या अर्जासोबत संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचारी तिचे आई वडील अथवा सासू सासरे हे पूर्णपणे तिच्यावर अवलंबून आहेत याबाबतचा सबळ पुरावा देणे आवश्यक असणार आहे. याकरता रेशन कार्डची प्रत, नोंदणीकृत शपथपत्र इत्यादी प्रमाणपत्र वैध ठरवण्यात येईल. तसेच संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याचा वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्याकरता आई वडील अथवा सासू सासरे यापैकी एकाच्या अवलंबित्व विकल्पाबाबतचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधित कार्यालय प्रमुखांना संबंधित कागदपत्राची खातं जमा करून संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्याच्या सदर विकल्पाच्या नावासह दिनांकासह सेवा पुस्तकामध्ये 8 दिवसात नोंद घेणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर सदर शासन निर्णय हा यापूर्वी विवाहित महिला शासकीय कर्मचारी वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या निर्णय घेण्यात आलेल्या प्रकरणात लागू राहणार नाही अथवा निर्णय ठरलेल्या प्रकरणी पुन्हा सुरू करण्यात येणार नाही, असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.